जबरदस्तीची लग्नगाठ भाग-15. काकींचे दागिने ते तर स्त्रीधन आहे, ते कसं विकून चालेल? आणि असं जर काका आणि काकीने त्यांची सगळी जमापुंजी घालवली तर पुढं कावेरी, मोनू आणि ती स्वतः कसे राहू शकतील? नाही, मी असताना असं कसं होऊ देऊ? मिहिका तिच्या रूममध्ये बसून काका काकींचा विचार करतच होती. तेवढ्यातच तिचा दरवाजा कोणीतरी ढकलला. मिहिकाने दरवाजांकडे पाहिलं. रवी रागात तिच्याकडे बघत रूममध्ये आलाच होता. त्याने आत येऊन दरवाजा लावला. तुम्ही काय झालं? मिहिका सोफ्यांवरून उठून उभी राहत विचारू लागली होती. कोण होता तो? रवी हळूहळू पावलं टाकत मिहिकाला विचारू लागलेलाच होता. मिहिका म्हणाली, कोण? मिहिकाने नजर खाली करून इकडं तिकडं बघत म्हणाली होती, तुला चांगल्या प्रकारे माहीत आहे मी कोणाबद्दल विचारतोय ते. रवी मिहिकाच्या समोर उभा राहून विचारू लागला होता. मिहिका म्हणाली, ते ते माझे म्हणजे आमचे. मिहिकाला काही सुचत नव्हतं. नक्की काय सांगावं विलास दुबेबद्दल? कारण जर तो वकील आहे असं सांगितलं तर रवी नक्कीच विचारणार की वकिलाला का भेटायला गेली होती म्हणून ते. काय करू, काहीतरी कारण सांगावं तर लागणारच ना. मिहिका आपल्याच विचारात होती. काय झालं? कारण शोधतीस का की भेटायला का गेली होतीस म्हणून ते? आठवत नाही का तुला काही? रवी तिच्या समोरच्या सोफ्यावर बसत म्हणत होता. तसं काही नाही, ते रत्नमाला काकींच्या माहेरचे आहेत. रत्नमाला काकी भेटायला जाणार होत्या, पण त्यांची तब्येत बिघडली म्हणून मग त्यांनी मला पाठवलं त्यांना भेटायला. त्याचं काहीतरी काम होतं, ते करायला गेले होते. मिहिका मनाला येईल ते बोलून गेली. ठीक आहे, आतापर्यंत मान्य करते, पण हे खरं कारण नाही आहे. हो ना? आज नाही तर उद्या खरं काय ते मला कळेलच. झोप तू आता, बरीच रात्र झालेली आहे. एवढं बोलून रवी निघून गेला. हे ज्याप्रमाणे रूममध्ये आले, मला वाटलं की विलासबद्दल माझ्या तोंडून खरं ऐकल्याशिवाय काही जाणार नाहीत. नशीब गेलं, पण मी जे कारण त्यांना सांगितलं ते पटलं असेल त्यांना. नक्कीच त्यांना ते पटलं नसणार. आता जोपर्यंत खरं काय ते त्यांना कळत नाही तोपर्यंत माझं काही खरं नाही. तूच वाचव रे बाबा, मिहिका मनातल्या मनात देवांचा धावा करत म्हणाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्त्याला डायनिंग टेबलवर जमले होते. रवी आणि मिहिका समोरासमोर बसले होते. काही वेळाने दोघं एकत्रच ऑफिससाठी निघणारच होते. मिहिकाचे खाऊन झालं तेवढ्यातच तिचा मोबाईल वाजला. मोबाईलवर विलास दुबे नाव झळकलं. विलासचा फोन बघून मिहिकाने आधी रवीकडे पाहिलं. त्याचे डोळे मिहिकाच्या फोनच्या स्क्रीनवरच थांबलेले होते. मिहिकाने लगेच फोन उचलला. हॅलो. हां हॅलो, एकच मिनिट हा, मला काही ऐकू येत नाही, मी बाहेर जाऊन बोलते थोडी.
मिहिका फोन उचलून सगळ्यांकडे बघत बाहेर आलेलीच होती. हॅलो, हां वकील साहेब बोला ना. ते घरात नेटवर्क नव्हतं म्हणून ऐकू येत नव्हतं. बोला आता काय म्हणताय? मिहिका मागे वळून बघत म्हणाली होती. मिहिका, मी माझ्या मैत्रिणीसोबत तिच्या फीसबद्दल बोलणं झालं की कमी खर्चात ही केस घ्यायला तयार झालेलीच आहे, विलास मिहिकाला म्हणाला होता. मिहिकाला खूप आनंद झाला. वकील साहेब, त्यांना घेऊन लवकरात लवकर गुवाहाटीला गेलंच पाहिजे आपण, मिहिका खुश होत विलासला म्हणाली होती. ठीक आहे, आधी तिचा जामीन अर्ज दाखल करूया आपण, पण पुढं आपल्याला कोर्टात हजर राहावेच लागेल. ते जेव्हा सांगतील तेव्हा जावंच लागेल. तिला उद्या वेळ आहे तर ती आजच जामीन अर्ज तयार करून ठेवेल. आपण उद्या जाऊया का? विलास मिहिकाला पुढं पुढं म्हणाला. ठीक आहे, मी नंदकिशोर काका आणि रत्नमाला काकीला सांगतेस. काका तुमच्यासोबत तिकडे येतीलच की, मिहिका विलासला म्हणाली. म्हणजे तुम्ही नाही येणार का? विलास पटकन म्हणाला. मिहिकाला जरा विचित्र वाटलं, पण तिने दुर्लक्ष केलं आणि म्हणाली, नाही ते मी कशाला येऊ ना मग. नंदकिशोर काका चांगल्या प्रकारे सांभाळून घेतील सर्व हा प्रकार. ते पण आहेत ना, विलास कसकसून हसून म्हणाला. मिहिकाने फोन ठेवून दिला आणि ती नंदकिशोरच्या रूममध्ये गेली. विलासने सांगितल्याप्रमाणे नंदकिशोर, विलास आणि विलासची वकील मैत्रीण गुवाहाटीला गेलेच होते. पण जामीन नामंजूर करण्यात आलेलीच होती. नंदकिशोरने लगेच मिहिकाला फोन केला होता. मिहिकाला हे ऐकून धक्काच बसला, कारण आता तिची कस्टडी नाकोटीनवाले घेणारच होते. कावेरीला कोर्टात हजर करण्यात येणार होते. तिच्या कस्टडीसाठी मिहिका आता जरा बेचैन झालेलीच होती. कोणाला सांगावं, काय करावं काही सुचत नव्हतं तिला. साधना तिच्या रूममध्ये आली, पण मिहिकाची अवस्था बघून ती दरवाजातच उभी राहिली. काही वेळाने पटापटा पावलं टाकत ती रवीच्या रूममध्ये आली. रवी, मला वाटतं मिहिकाचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेलाच आहे वाटतं. I think she need you, Sadhana म्हणाली. ऑफिसमध्ये एका महत्त्वाच्या डीलमध्ये व्यस्त असलेला रवी काही वेळांसाठी स्तब्ध झाला, पण त्याने काही क्षणात नॉर्मल होत आपली मीटिंग कंप्लीट केली. रवी कामाच्या बाबतीत अतिशय शिस्तबद्ध होता. ऑफिसमधून थेट तो घरी आला. खाली हॉलमध्ये उभा राहूनच त्याने मिहिकाला जोरात हाक मारली. मिहिका अजूनही टेन्शनमध्येच होती. रवीची जोरात हाक ऐकून मिहिका दचकून उभी राहिली. काय झालं, हे असे का मला हाका मारताय? विचार करतच मिहिका झपाझपा पावलं टाकत खाली आली. मिहिका, खाली ये. रवीने एवढ्या मोठ्या आवाजात मिहिकाला हाक मारल्याने घरातले सगळेच आता जमलेलेच होते. अरे यार, याला असं कोणी सांगितलं बोलायला? रूममध्ये येऊन बोलले असते ना तर. याला काही सांगायलाच नको वाटतं, वेडा कुठला. साधना मनातून रवीला शिव्या घालतच होती.
काय झालं रवी? मिहिकाला अशा का हाका मारतोय? नीलम रवीला विचारू लागली होती. काय झालं रवी? मिहिकाकडून काही चूक झाली आहे का? असं काही असेल तर सांग आम्हाला, आम्ही समजावू तिला. रत्नमाला नीलम आणि रवीकडे बघत म्हणाली होती. रवी काहीच बोलला नाही. काही क्षणात मिहिका खाली आली. काय झालं? मिहिका रवीच्या समोर उभी राहत त्याला विचारू लागली होती. रत्नमाला काकी, मोनू, मिहिका, नक्की काय प्रॉब्लेम झालेला आहे? नंदकिशोर काका आणि तुम्ही दोघी इथे का आलात ते सांगा मला आधी. तुमचा काही प्रॉब्लेम झाला आहे का? मला सगळं कळायलाच हवं, नेमकं काय झालं ते. रत्नमाला आणि मिहिका त्यांच्याकडे आश्चर्याने बघू लागल्या होत्या. I mean, तुम्ही आमच्याकडे गेस्ट आहात. तुम्ही जर काही प्रॉब्लेममध्ये असणार तर आम्हाला तुमची मदत करायला आवडेलच. रवी स्वतःची बाजू सावरत म्हणालाच होता. ते आमची. रत्नमाला काही बोलणारच तेवढ्यातच मिहिकाने रत्नमालाचा हात पकडला आणि मान हलवून नाही म्हणून सांगू लागली होती. रवीने ते पाहिलं. त्याला मिहिकाचा अजूनच खूप राग आलेलाच होता. नीलमने सुद्धा ते पाहिलं. त्या रत्नमाला आणि मिहिका जवळ आल्या. मिहिका, तू आम्हाला अजूनही परकं समजतेस का गं? आम्ही आमच्या खुशीच्या बाबतीतील जेव्हा काळजीत होतो तेव्हा तू आम्हाला आमच्या खुशीला सांभाळत होतीस ना? मग आता जेव्हा तुझ्या फॅमिलीला काही त्रास असेल तर आम्ही काहीच नाही करू शकत का गं? आम्हाला वाटत होतं तू आता आमच्या फॅमिलीचा एक भाग आहेस, पण तू तर आम्हाला तुझी फॅमिली कधी समजलीच नाहीस गं. सांग ना बाळा, काय झालं? नीलम मिहिकाला म्हणाली होती. मिहिका मान खाली घालून उभी होती. नाही ताई, तसं काही नाही. आमच्यासाठी तुम्ही सुद्धा फॅमिलीच आहात की. आज तुम्ही होता म्हणून आम्हाला या घरात राहता आलं, नाहीतर आज ज्या परिस्थितीतून आम्ही जातोय ना त्या परिस्थितीत डोक्यांवरचं छप्पर हलवलं होतं गं. मिहिका काहीच बोलत नाही आहे बघून रत्नमालाच नीलमचा हात हातात घेत म्हणाल्या होत्या. रत्नमाला असं बोलताच नीलम, रवी, साधना गोंधळून त्यांच्याकडे बघू लागले होते. रत्नमालाने कावेरीबद्दल सगळं काही सांगितलंच. रवीने पुन्हा रागात मिहिकाकडे पाहिलं होतं आणि मनात विचार करू लागला, म्हणजे त्या दिवशी भेटलेला तो माणूस वकील होता का? मिहिका, एवढं सगळं घडलं असताना तुला एकदाही नाही सांगा वाटलं का गं मला? आम्हाला येऊन सांगावंसं नाही वाटलं तुला? काकू, तसं नाही आहे. तुमचे आधीच माझ्यावर खूप उपकार आहेत. मला तुम्हाला अजून त्रास नाही द्यायचा होता. मिहिका भरल्या डोळ्यांनी नीलमला म्हणाली होती. ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता काय करायचं ते रवी करेल. तुम्ही काळजी करू नका. आपल्या कावेरीला काही नाही होणार. नीलम रवीकडे बघत म्हणाली होती. रवीने लगेच आपले सगळे सोर्सेस कामाला लावले. काही मिनिटांनी त्यांच्या माणसांनी त्यांना कॉल केला. सर, आता कावेरी पोलिसात आहे, पण नॉर्कोटिक्स पोलिसांनी त्यांना आपल्या कस्टडीत घेण्यासाठी अपील केलेलीच आहे. त्यांना त्यांची प्रोसिजर करण्यापासून आपण नाही ना थांबवू शकत.
कारण त्या मुलीला रंगेहात पकडलेलं आहे पोलिसांनी. रवीचा माणूस त्याला माहिती देत म्हणाला होता. मग काही कळलं आहे का तुला? किती दिवस ही कस्टडी असेल असं? रवी पुढं म्हणाला. किमान 3-4 दिवसांनी असेल. या दरम्यान तिच्याकडून काही महत्त्वाची माहिती मिळाली तर कस्टडी अजून वाढेल. तो माणूस पुढं येऊन म्हणाला होता. ठीक आहे, आम्ही तिकडे येतोच. आमच्या राहण्याची सोय करून ठेवा तुम्ही. रवी पुढे येऊन म्हणाला. ठीक आहे सर, पलीकडून तो माणूस म्हणाला आणि फोन कट केला. मला वाटतं आपण तिकडं गेलोच पाहिजे. म्हणजे नेमकं काय करायचं, कसं करायचं आपल्याला कळेल. कारण या केसमध्ये कावेरी सध्या तरी मुख्य आरोपी आहे. जोपर्यंत खरे आरोपी सापडणार नाहीत तोपर्यंत कावेरीची सुटका होणं कठीणच वाटतं मला. पण आपण तिच्या जामिनासाठी अर्ज करू शकतो, रवी म्हणाला. जामिनाचा अर्ज नाकारला कोर्टाने, मिहिका हळू आवाजात रवीला म्हणाली. रवी चालता चालता थांबला आणि मागे वळाला आणि तिच्याकडे बघून म्हणाला, आपण दुसरा अर्ज करूया ना. रवी त्याच्या रूममध्ये निघून गेला. रवी त्याच्या माणसांशी फोनवर बोलतच होता. तेवढ्यातच त्याच्या रूमचा डोअरवर टकटक झाली. रवीने फोनवर बोलत असतानाच दरवाजा उघडला. समोर मिहिका उभी होती. दोघांची नजरानजर झाली. रवी मिहिकाकडे बघतच फोनवर, मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो काय करायचं ते म्हणून, असं बोलून त्याने फोन कट केला आणि दरवाजातून बाजूला झाला. मिहिका त्याच्या रूममध्ये आली. मान नेहमीप्रमाणे खालीच होती. रवीने दरवाजा लोटला आणि मिहिकासमोर उभा राहिला. मिहिका हात जोडून त्याला म्हणाली, मला माफ करा. मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता. अजिबात विचार नव्हता माझा की तुम्हाला काही त्रास व्हावा म्हणून. तुम्हाला कावेरीबद्दल न सांगण्यामागे एकच कारण होतं माझं, आणि ते म्हणजे मला तुमचे अजून उपकार नको आहेत म्हणून मग मी नाही सांगितलं. मिहिका रवीला म्हणाली होती, मला सांगणंही गरजेचं नाही वाटलं ना तुला? तुझ्यावर प्रेम करतो याचा अर्थ असा नाही की खुशीसाठी फक्त तुझा वापर करून घ्यायचा आहे. I really have feeling for you, you can't see. रवीने तिच्या दोन्ही खांद्याला पकडून तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला होता. मिहिकाने लगेच नजर खाली केली. कदाचित त्याचं प्रेम बघूनही तिला ते जाणून द्यायचंच नव्हतं. ठीक आहे, रवीने जोरात धक्का देत तिचे खांदे सोडले. मिहिका झटक्यात मागे झाली आणि त्यांच्याकडे आश्चर्याने बघू लागली. जा इथून, उद्या निघायचं आहे ना, काही पॅकिंग राहिली असेल तर करून घे, रवी तोंड फिरवून रागात मिहिकाला म्हणाला होता. मिहिकाच्या डोळ्यात अश्रू घेऊन त्याच्या रूममध्ये बाहेर आली.
दुसऱ्या दिवशी सगळे गुवाहाटीला पोचले. खुशी, नीलम, साधना आणि मोनू यांना आणलेलंच नव्हतं. फक्त मिहिका, रत्नमाला आणि रवीच गुवाहाटीला आलेलेच होते. तिघे पोलीस स्टेशनला गेले. नंदकिशोर आणि विलास तेथेच होते. आज कावेरीची कोर्टात हजेरी होती. मिहिकाला बघताच विलास थोडं पुढं आला आणि तिला हसून ग्रीट केलं. मिहिकाने रवीकडे एकदा बघितलं आणि त्याला हसून प्रतिसाद दिलाच नाही दिला. रवीने विलासला ओळखलं. त्याला असं मिहिकाकडे बघून हसणं नाही आवडलं होतं. त्याने रागातच मिहिकाकडे पाहिलं. तिने लगेच मान खाली केली. कावेरीची अवस्था बघून रत्नमालाला रडूच कोसळलं. खूप दिवसांपासून ड्रग्ज न मिळाल्याने तिच्या शरीराची लाही लाही होत होती. सतत अंग खाजवत ती इकडं तिकडं बघत होती. घरातल्या सगळ्यांना बघितल्यावर त्यांच्याकडे भीक मागत असल्यासारखं ड्रग्ज मागत होती. रत्नमालाला ते बघवलंच नाही. आम्ही भेटू शकतो का कावेरीला? रवी पोलीस स्टेशनच्या PSIला म्हणाला होता. ठीक आहे, पण फक्त 5 मिनिटं, कारण आम्हाला आता कोर्टात जायला निघायलाच हवं आहे. PSIने रत्नमालाकडे बघत त्यांना भेटायला अनुमती दिली होती. रत्नमाला कावेरीला भेटायला त्या तुरुंगात गेली. कावेरी रत्नमालासमोर ढसाढसा रडू लागली. रत्नमाला फार वेळ तिथे थांबणं मुश्किल झालेलंच होतं. ती बाहेर आली. काही वेळाने कावेरीला तुरुंगातून बाहेर काढून कोर्टात हजर करण्यासाठी पोलिसांच्या गाडीत बसवण्यात आलं होतं. त्या गाडीसोबत रवी, मिहिका आणि बाकी सगळे आपापल्या गाडीतून निघाले होते. दोन्ही वकिलांनी आपापले मुद्दे न्यायाधीश साहेबांसमोर मांडले. सगळे पुरावे कावेरीच्या विरोधातच होते. कावेरीच्या वकिलांनी तिच्या जामिनासाठी अर्ज करण्याची परवानगी मागितली होती. नार्कोटिक्सच्या वकिलांनी ती नामंजूर करण्यासाठी युक्तिवाद केला, कारण कावेरीला त्या ड्रग्ज डीलरची नावं माहीत असावीत. शिवाय ज्या मित्रमैत्रिणी तिला ड्रग्ज आणायला पाठवत त्या मुलांची सुद्धा चौकशी करायचीच होती. म्हणून नार्कोटिक ऑफिसर कावेरीची कस्टडी घेणार होते. पण कावेरीचं वय पाहता आणि तिला जाणूनबुजून या रॅकेटमध्ये फसवण्यात आलेलं आहे असा युक्तिवाद बचाव पक्षानं केला. किमान 2 दिवसांची कस्टडी मिळावी असं नार्कोटिक्सच्या वकिलाने न्यायाधीश साहेबांसमोर प्रस्ताव मांडला होता. न्यायाधीश साहेबांनी त्यांचा तो प्रस्ताव मान्य केला. कावेरीला अजून 2 दिवस तुरुंगात काढावे लागणार होते. या 2 दिवसात डॉक्टरांच्या मदतीने कावेरीला स्टेबल करण्यात आलं, कारण या केसमधले मुख्य आरोपी अजून पकडले गेलेले नव्हते आणि त्यासाठी कावेरीच्या त्या मित्रमैत्रिणीबद्दल चौकशी करणं गरजेचंच होतं. कावेरी स्टेबल झाल्यावर तिने तिच्या त्या मित्रमैत्रिणीची नावं सांगितली. कावेरीला 2 दिवसांसाठी नार्कोटिक पोलिसांनी कस्टडीत घेतलं. कावेरीच्या सांगण्यावरून तिच्या संपर्कात असलेल्या सगळ्या ड्रग्ज डीलर आणि ज्या मित्रमैत्रिणीमुळं कावेरी ड्रग्ज घेऊ लागली होती त्यांची नावे तिने नार्कोटिक पोलिसांना दिली होती.
कावेरीमुळं पुण्यात सक्रिय असलेल्या ड्रग्ज माफिया काही प्रमाणात पकडण्यात आले होते. 2 दिवसांनी पुन्हा कोर्टात केस गेली. यावेळी नार्कोटिक पोलिसांनी कावेरीची कस्टडी नाही मागितली, म्हणून कावेरीच्या वकिलाने तिच्यासाठी जामीन अर्ज मंजूर व्हावा अशी शिफारस केली. कोर्टाने ती मान्य पण केली. रवीने कावेरीचा जामिनाची जबाबदारी घेतलीच होती. कावेरीला घेऊन सगळे रवीच्या घरी आले. विलाससुद्धा त्यांच्यासोबतच होता. कावेरी घरी आली म्हणून नीलमने तिच्यासाठी welcome party ठेवलेलीच होती, ज्यात फक्त घरातील माणसं होती. नीलम तिच्या कपाटातून काहीतरी हातात घेऊन बघतच होती. तेवढ्यातच साधना त्यांच्या रूममध्ये आली. काकू, काय करताय तुम्ही? साधना नीलमच्या रूममध्ये येत विचारू लागली होती. हा नेकलेस बघ ना कसा आहे गं, आणि ह्या त्यांच्यावरचा मॅचिंग बांगड्या माझ्या सासूने मला लग्नानंतर जेव्हा पहिल्यांदा सासरी वाढदिवस साजरा केला होता ना, तेव्हा दिलेल्याच होत्या मला. आणि सांगितलं होतं की माझ्या नातसुना जेव्हा घरी येतील तेव्हा त्यांना पण दे म्हणून. नीलम साधनाच्या समोर बेडवर तिचे काही दागिने ठेवत म्हणाली होती. वाव काकू, काय ज्वेलरी कलेक्शन आहे गं तुझं. काकांच्या समोरही असे दागिने घालून सजून धजून रोज त्यांना इम्प्रेस करण्यात असणार असशील तू. साधना नीलमची छेड काढत म्हणाली होती. साधनाच्या वाक्यांवर नीलमने तिला एक चापट मारली. ये मग काका म्हणत असतील, बघा बघा माझी बायको सेम लेडी बप्पी लहरी म्हणून. साधना हातांचे आणि चेहऱ्याचे विशिष्ट हावभाव करत नीलमला म्हणाली होती. नीलमने पुन्हा नकट्या रागात साधनाच्या हातांवर मारलं. काकू, पण हे असं लग्नानंतर पहिल्या वाढदिवसाला दागिने कोण देतं गं? लग्नानंतर किंवा लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला देतात ना? साधना नीलमला म्हणाली होती. अगं त्यांनी हे दागिने आमच्या लग्नानंतरच बनवले होते. त्यावेळी आमचा फार मोठा असा काही बिझनेस नव्हता. माझे सासरे एका मिलमध्ये कामाला होते. ते रिटायर झाल्यावर माझे पती त्यांच्या जागेवर रुजू झाले. घरात अगदीच काही नव्हतं असं नाही, पण एवढंही नव्हतं. त्यामुळं त्यांनी लग्नात मला फक्त मंगळसूत्र घातलेलं होतं. म्हणून मग माझ्या सासूबाईंनी थोडे थोडे पैसे साठवून माझ्यासाठी हे दागिने बनवले होते. हे दागिने म्हणजे त्यांचा माझ्यावर असलेला आशीर्वाद आहे. नीलम डोळ्यांच्या कडा पुसत म्हणाली होती. काकू प्लीज तुम्ही असं रडत जाऊ नका ना. तुम्ही रडताना फार भयानक दिसता. वातावरण सिरियस झालेलं बघून साधनाने मुद्दाम नीलमची छेड काढली. साधना असं का म्हणाली ते नीलमला कळालंच नाही. तिने साधनाच्या डोक्याला टपली मारली आणि हसू लागली. बरं मग आता हे दागिने का काढलेस तू? आता कोणाला बप्पी लहरी बनवायचं आहे तुला? साधना विचारू लागली. मिहिकाला नीलम म्हणाली, काय यार काकू तू पण ना, मिहिकाला असलं काही आवडतच नसणार घालायला. आणि तिने हे एवढे दागिने घातले ना तर ती तुला दिसणार पण नाही, नुसता आवाज ऐकू येईल तिचा. मिहिकाची नक्कल करत मान खाली घालून म्हणाली होती. काकू बस एवढं तिच्या तोंडून निघेल. तू तरी बप्पी लहरी दिसती, ती तर ते TV सिरियलमधल्या एखाद्या देवीसारखी दिसेल. साधना नीलमला उभं राहून देवीसारखं उभं राहून दाखवत म्हणाली होती. नीलम हसू लागला. बस इथे, सांगते तुला मी हे मिहिकाला का देते ते. नीलम साधनाला पुन्हा एक रट्टा देत बेडवर बसवत म्हणाले. साधना आपलं पाठ सोडत बेडवर बसली. कावेरी सुखरूप घरी आलेली आहे. नंदकिशोर आणि रत्नमालाच्या आयुष्यात आलेले काळ सावट दूर झालेलं आहे. आता कसं सगळं सुरळीत चाललेलं आहे. बस माझ्या रवीचं लग्न झालं की मी मोकळी होऊन जाईल. मी मिहिकाला माझ्या रवीसाठी मागणे घालणारच आहे आज. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.